नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे तुमचं shivanee's vlogच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या गावची ग्रामदेवता श्री इवराई देवीची यात्रा आणि त्याच निमित्ताने आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे पहा बच्चे कंपनी गावची यात्रा आहे म्हणून कशी नटली आहे. श्री इवराई देवी मंदिर हे गावच्या पूर्वेस डोंगरावर आहे. मंदिर हे गावापासून जवळपास अडीच किलोमीटर अंतरावर आहे. मी देवीच्या दर्शनाला पायी निघाले. मंदिराकडे जाणारा रस्ता हा कच्चा आहे. आजूबाजूला शेती आहे, डोंगर आहेत, झाडे आहेत, त्यामुळे इथलं वातावरण खूप छान वाटतं. हे सुख फक्त गावातच अनुभवता येतं, नाही का? हे पहा देवीचं मंदिर अजून खूप लांब आहे.
आता मी निम्म्या वाटेत पोचले आणि अजून मला भरपूर अंतर जायचं आहे, पण ऊन खूप असल्यामुळे मी फार दमले.
अशी बैलगाडीतून देवदर्शनाला जाणारी माणसे पाहिली की पूर्वीचा काळ आठवतो. तेव्हा हेच एक पारंपरिक दळणवळणाचं साधन होतं जे निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवत नव्हतं. नाहीतर आत्ताच्या जगात या वाहनांमुळे किती प्रदूषण वाढत चाललंय. ही पहा नंबर प्लेट असलेली आगळी वेगळी सायकल. यांचा उत्साह तर बघा, एवढ्या लांब सायकल घेऊन आलेत देवीच्या दर्शनासाठी.
ऊन खूप वाढलंय आणि आपल्याला अजून त्या समोर दिसणाऱ्या डोंगरावर पोचायचं आहे.
रस्त्याने जाताना उंच डोंगर पाहायला मिळतात आणि या डोंगरावर करवंदीच्या जाळ्या मोठ्या प्रमाणावर आहेत. आम्ही उन्हाळ्यामध्ये येथे रानमेवा खायला येतो. येथे दरवर्षी गावातील रॉयल कारभार या ग्रुपतर्फे देवाला येणाऱ्या भाविकांसाठी मोफत थंड पेयाचे वाटप केले जाते. यावर्षी मसाले ताक होते. उन्हातून येणाऱ्या भाविकांसाठी हे काही अमृतापेक्षा कमी नाही. त्यांनी येथे वृक्षारोपण देखील केले आहे. हे सर्व ते स्वखर्चातून करत असतात. त्यांचं हे कार्य खरंच खूप कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कार्याला माझ्याकडून खूप शुभेच्छा.
मसाले ताकाचा आस्वाद घेऊन मी डोंगर चढायला सुरुवात केली. उन्हाळ्यामुळे झाडांची पानगळ झालेली आहे, त्यामुळे आजूबाजूचे डोंगर ओसाड पडलेले आहेत. समोरच्या डोंगरावरून सुद्धा मंदिराकडे जाता येतं. आपल्याला इथून मंदिर दिसतंय. अजून थोडंच अंतर राहिलंय. चला आपण जाऊया. आता मी डोंगर चढून वर आले आणि इथून खालचा व्ह्यू खूप छान दिसतोय. हा जो वर डोंगर आहे या डोंगरावर चक्रेश्वरवाडी गाव आहे. येथे महादेवाचं पुरातन मंदिर आहे. याचा एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मी मंदिराजवळ पोहोचले आहे.
चला आपण आता आत जाऊन दर्शन घेऊया. मी देवीचं दर्शन घेतलं आणि देवीकडे प्रार्थना केली. चला आपण आता जुन्या मंदिराकडे जाऊया. पूर्वीचं मंदिर इथे होतं, नंतर मंदिर वरती बांधण्यात आलं आणि इथलं देवीचं पाषाण नवीन मंदिरामध्ये स्थापित करण्यात आलं आहे. नवीन मंदिरामध्ये पूर्वीचं पाषाण तसेच देवीची काळ्या पाषाणातील सुबक मूर्ती आहे. इथे ग्रामपंचायतीमार्फत पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. इथून पुढे गेलं की एक प्राचीन मठ आहे, त्याला तपसा असेही म्हणतात. चला आपलं आता देवदर्शन झालंय आणि मी आता घरी परत चालले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Thank you.